लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण सुवर्णनगर यवतमाळ, जिथे श्रीकृष्ण मंदिर आहे त्या भागामध्ये आहोत. आपल्यासोबत डगवाल परिवार आहे आणि प्रल्हादराव डगवाल यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहे. त्यांना बाबाजीचा कसा व्यासंग लागला, समर्थांचा व्यासंग कसा लागला या बाबतीत ते सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदादा, जय लहानुबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव Kunal प्रल्हादराव डगवाल.
मूळ मूळ गाव
मूळ गाव यवतमाळ परसोडी आहे, राहणं यवतमाळात आहे माझं.
परसोडी आहे. बरं. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला आणि तुमच्या जीवन प्रवासामध्ये कसे काय तुम्हाला अनुभव नित्य प्रकारात येत आहे या बाबतीत सांगा माहिती.
सगळ्यात पहिले तर असं आहे की माझे आईवडील हे महाराजांचे फार म्हणजे फार एकदम जवळचे आणि मनापासून भक्त आहे.
हो. हो.
माझं लहानपणपासून मी बघतो की महाराजांनाच आम्ही सगळं काही मानतो.
हो.
गुरु माझे महाराजच आहे आणि प्रत्येक कुठेही कुठलंही काम किंवा कुठलंही चांगलं क्षण, आनंदाचं दुःखाचं कुठलंही क्षण असेल तर त्याच्यात महाराजांचं पहिलं नाव आमच्या मुखात असतं.
हो. हो.
मी एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि माझं पहिलं लायसन मी काढलं, सुशिक्षित बेरोजगार अभियंत्याचं लायसन काढलं.
बर. हो. बर.
माझा अनुभव असा आहे की काम करायची इच्छा खूप होती, पण काही काम भेटायचे नाही.
हो.
सुरुवात फार घाणेरडी, छोटे मोठे कामं भेटायचे पण बिलं नाही निघायचे, त्रास व्हायचा.
बरं. हं.
मग माझं लायसन मी माझ्या एका मित्राने सांगितलं की आपण लायसन काढू.
हं.
मग लायसन काढल्यानंतर काम भेटत नव्हतं.
बरं.
मग एक वेळ असंच एक सुशिक्षित बेरोजगारांची एक मीटिंग असते, त्यामध्ये ईश्वर चिठ्ठी म्हणून एक ते नाव असते त्या मीटिंगचं.
हो.
ईश्वर चिठ्ठीमध्ये भर सगळे शा शासकीय कंत्राटदार येतात आणि त्याच्यातून एक चिठ्ठी निघते.
हो. हं.
कामाला आपल्याला जे कामं लिस्टमध्ये असते त्या पद्धतीने कामं भेटतात. त्यावेळी अठ्ठावन्न कामाची लिस्ट होती आणि शासकीय कंत्राटदार नाही म्हणता म्हणता साडेचारशे पाचशेच्या जवळपास होते.
बरं. अच्छा.
आणि माझी सुरुवात होती.
हो.
मी म्हटलं एवढं सगळं आहे तर अठ्ठावन्न कामं होते, त्यात आपला नंबर कसा लागायचा, म्हणून जबरदस्तीने मित्र आले, चला आपण जाऊ एक वेळा बसू. मग मी असंच जाऊन बसलो. सत्तावन्न कामापर्यंत लिस्ट गेली, अठ्ठावन्नवं काम होतं.
हो.
म्हटलं महाराज आज हे जर काम निघालं
हो.
तर मी हे व्यवसाय करील, नाही तर मी हे लायसन मोडून टाकील. आणि जर हे काम निघालं तर मी आत्ता इथे बसल्या क्षणी पहिलं काम जाऊन पाया पडून मी टाकरखेडला दर्शनाला येईल.
हो.
तर एवढं मोठी चिठ्ठीची लाईन आणि पोरं सगळे ते लोक एवढे शासकीय कंत्राटदार हे ते, माझी चिठ्ठी निघाली ती माझ्या नावाची निघाली.
बरं.
जसं हे नाव घेऊन माझ्या नावाचे निघाले, तो माझ्यासोबत फार मोठा चमत्कार झाला, माझ्या जीवनातला पहिला चमत्कार आहे.
हो.
आणि मी तसाच घरी आलो आणि काहीच बोललो नाही, फार आनंद झाला होता.
हो.
सुरुवात माझी झाली होती त्या दिवशीपासून.
बरोबर.
आणि निघायचं बा आता, समोर एवढा पाऊस दिसत होता, अक्षरशः समोर पाऊस पडताना दिसत होता, विजा कडकडात.
हं. असं. हो.
लोक म्हणायचे आता दारं बंद करा, हवा वाहन सुटली सगळं.
हो.
मी म्हटलं माझ्या आई वडिलांना म्हटलं आपण निघूया आता. पाऊस एकदम पडत तरी माझी गाडी चालतच आहे, हळूहळू निघत आहे. आम्ही हळूहळू पोहोचलो, तिथे गेलो, महाराजांच्या पाया पडल्या.
हो.
म्हटलं महाराज बोलवलं तसंही आता काय इथे काय झोपवता की म्हणजे काय समजत नव्हतं. गोळ्या नव्हत्या आणल्या. माझ्या वडिलांचं किडनी ट्रान्सप्लांट झालेलं आहे, त्यांना अर्जंट गोळ्या घेणं गरजेचं राहते.
बरं. हो.
मग खूप पाऊस, विजा खूप, टाकरखेडपर्यंत दर्शन घेतानाही पाऊस चालू, म्हणजे एवढं सिच्युएशन की तिथे त्या म्हणजे महाराजांचे भक्त म्हणत होते की तुम्ही इथे रूम करून झोपा, जाऊ नका, चारही साईड म्हणजे तिन्ही साईडने जाण्याचे सगळे रस्ते बंद आहे, पाऊस भरपूर आहे.
पाऊस सुरूच होता. टाकरखेड्यापर्यंत. बर. बरं.
म्हटलं महाराज आता आणलं तसंही किती परीक्षा घेता.
हो.
मग वडिलांना म्हटलं काय करावं.
हं.
मग वडील म्हणे नाही आपल्याला गोळ्या नाही घेतल्या. माझ्या वडिलांना गोळ्या टायमावर घ्याव्या लागतात कारण की किडनी ट्रान्सप्लांट आहे.
हो. बरोबर.
मग म्हटलं जे होईन ते होईन, पाया पडल्या, आम्ही निघालो.
हो.
अक्षरशः आम्ही रोड समोर चालत गेलो तेवढा पाऊस थांबत गेला, असं सर रस्ता कव्हर होत गेला.
हां. आणि घरी आले.
आल घरी आलो, पोहोचलो, पाया पडल्या.
हो.
आणि आज आता अशी सिच्युएशन आहे, महाराजांची खूप कृपा आहे माझ्यावर, म्हणजे मी खूप मानतो आणि
तेव्हापासून उत्तरोत्तर प्रगतीच आहे तुमची कामात.
खूप प्रगती आहे. आणि विशेष म्हटलं तर प्रत्येक गोष्टीला मार्ग मला महाराज देतात.
हो. आणि कॉन्ट्रॅक्ट मिळतच असणार.
बिलकुल बिलकुल सगळं, आणि सगळं त्यांच्या याच्यावर आहे. माझ्या कंपनीचं नाव पण लहानुसाई कन्स्ट्रक्शन्स आहे, मानतो मी त्यांना भरपूर, अनुभव पण छान आहे.
हो. हो.
आणि एक मनापासून इच्छा आहे, त्यांचं एक मंदिर आम्ही इथे बांधत आहे यवतमाळला, आणि ते मंदिर व्हाव, ती वस्तू व्हाव, ती वास्तू आपल्या हातून घडाव अशी फार इच्छा आहे.
हो. बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे.
प्रयत्न सुरू आहे. बाबाजीचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला लाभेल आणि तुमच्या हातून जे काही तुमचं उद्दिष्ट आहे, एक स्वप्नपूर्ती योजना तुमच्या मनात आहे, संकल्प आहे, हा बरोबर पूर्ण होईल.
बिलकुल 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 बिलकुल
तर आज दादा तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे हे तरुण वर्गातले तुम्ही भक्त आहात आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच आहे की ज्या व्यक्तीने प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना बघितलेलं आहे त्यांच्या नजरेमधून अनुभव कलेक्शन करायचं, संकलन करायचं आणि तरुण पिढीपर्यंत ते पोहोचवण्याचं कार्य सुरू आहे.
हो बिलकुल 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 बरोबर. बिलकुल बरोबर बरोबर.
तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद दादा. जय गुरुदेव, जय लहान राज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.